IFIL न्यूजमध्ये आपलं स्वागत.
कल्याण तालुक्यातील मोहने गावाजवळ अंबुजा सिमेंट्स लिमिटेडने सहा एम एम टी पी ए क्षमतेची स्वतंत्र सिमेंट ग्राइंडिंग युनिट उभारण्याचा प्रस्ताव मांडला आहे. प्लांटपासून कल्याण डोंबिवलीची घनदाट नागरी वस्ती अवघ्या दहा ते बारा किलोमीटर परिघात येणारी आहे, जिथे अंदाजे वीस लाखाहून अधिक लोकसंख्या राहते. या प्लांटमुळे निर्माण होणाऱ्या सिमेंट धूळ, उत्सर्जन आणि प्रदूषणामुळे पर्यावरण, सजीव जीवन आणि स्थानिकांच्या आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने या प्रकल्पासाठी पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन सारांश प्रसिद्ध केला असून पब्लिक हिअरिंगची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमी याला तीव्र विरोध करत आहेत, तसेच हरकती नोंदवत आहेत. आमच्या प्रतिनिधी सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट उदय रसाळ हे होते. एकूण परिस्थितीवर त्यांच्यासोबत संवाद साधला. त्यांनी माहिती देताना सांगितले, अंबुजा सिमेंट्स लिमिटेडचा हा प्रस्तावित प्लांट अंबिवली मोहने गावात उभारला जाणार आहे. एकूण सव्वीस पूर्णांक तेरा शतांश हेक्टर जागेवर हा ड्राय सिमेंट ग्राइंडिंग प्रक्रिया असलेला प्लांट बांधला जाणार आहे. प्रकल्पाची उभारण सुरू झाल्यावर कच्चा माल हाताळणी, उत्पादन आणि वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणात सिमेंट धूळ आणि घातक वायू प्रदूषक जसे पी एम दोन पूर्णांक पाच दशांश, पी एम दहा, एस ओ दोन, एन ओ दोन को बाहेर पडतील. या बाधित होणाऱ्या क्षेत्रात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व विभागासह उल्हासनगर आणि म्हारळ बुद्रुक शहर समाविष्ट असून दहा किलोमीटर परिधीत अंदाजे चौदा पूर्णांक ब्याऐंशी शतांश लाख लोकसंख्या प्रभावित होईल. प्लांटपासून जवळच अनेक शाळा, रुग्णालये आहेत. या प्लांटच्या दहा ते पंधरा किलोमीटर परिघात कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, अंबरनाथ आणि डोंबिवली मतदारसंघातील संपूर्ण परिसर व्यापला जाईल, जिथे लाखो कुटुंबे राहतात. पर्यावरणावर सुद्धा गंभीर परिणाम होतील. सिमेंट प्लांटमुळे हवा, पाणी, माती आणि जैवविविधतेवर विपरीत प्रभाव पडतील. बांधकाम काळात उत्खनन आणि वाहतुकीमुळे धूळ उडेल, तर कार्यान्वयन काळात सिमेंट मिलमधून सतत घातक प्रदूषक हवेत मिसळतील. हे प्रदूषण ॲसिड रेन, जलवायू बदल आणि ओझोन परतेच्या नुकसानीला कारणीभूत ठरेल. माती आणि पाण्यावर सुद्धा होतील गंभीर परिणाम. सिमेंट धूळ मातीची सुपीकता कमी करेल आणि heavy metals, chromium, nickel, lead जमा होऊन शेतजमिनी दूषित होतील. पाण्यातील प्रदूषणामुळे जलस्रोतांचे नुकसान होईल. याच प्लांटपासून जवळ असलेल्या कल्याण डोंबिवलीतील नागरिकांना पाणी पुरवठा करणारे उदंचल केंद्र आहे, नदी आहे, यावरही प्रदूषणाचा परिणाम होऊन वाढून पिण्याचे पाणी प्रदूषित होईल. वनस्पतींवर धूळ साठून क्लोरोफिल कमी होईल. वनस्पतीची वाढ खुंटेल आणि प्राण्यांच्या श्वसनात अडथळा येईल. पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन अहवालामध्ये दहा किलोमीटर परिघात कल्याण तालुक्यातील अडतीस गावे, भिवंडी तालुक्यातील एकोणतीस गावे आणि अंबरनाथ तालुक्यातील तीन गावे प्रभावित होणार आहेत.
लोकांच्या आरोग्यासाठीही गंभीर धोके संभवतात. श्वसन आणि कर्करोगाचे भय आहे. अशा प्लांटमुळे वीस लाखाहून अधिक लोकांच्या आरोग्याला धोका आहे. सिमेंट धूळ आणि उत्सर्जन श्वासात जाऊन फुफ्फुसांच्या कार्यक्षमतेवर परिणाम करतील. अभ्यासानुसार प्लांटजवळील लोकांमध्ये क्रॉनिक ब्रॉन्कायटिस, अस्थमा, श्वास घेण्यात त्रास आणि सिलिकोसिस सारखे फुफ्फुसी रोग आढळतात. दीर्घकाळ एक्सपोजरमुळे फुफ्फुसांची क्षमता वीस ते तीस टक्के कमी होऊ शकते. हेवी मेटल्समुळे फुफ्फुस, गळा आणि लॅरिंजियल कर्करोगाचा धोका वाढतो, तसेच हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह आणि किडनी समस्या उद्भवू शकतात. मुलांमध्ये श्वसन आणि विकासातील अडथळे जास्त दिसू लागतात. त्वचेच्या आणि डोळ्यांच्या समस्या सामान्य असतात. प्रदूषणामुळे श्रवण दोषही वाढतो. प्लांटच्या पाच ते दहा किलोमीटर परिसरात राहणाऱ्यांना हॉस्पिटलायझेशनचा धोका दहा ते वीस टक्के जास्त असतो, विशेषतः श्वसन आणि हृदयरोगांसाठी गरज भासते. कल्याण डोंबिवलीसारख्या घनदाट क्षेत्रात हे प्रदूषण पसरून संपूर्ण शहरे प्रभावित होईल. कल्याण पूर्व पश्चिम शहर, अंबरनाथचा ग्रामीण भाग आणि डोंबिवली शहर ग्रामीण मधील औद्योगिक वस्ती यातील नागरिकांना जास्त धोका असणार आहे. अनेक उपलब्ध अहवाल आणि अभ्यास प्लांटबाबत चिंता वाढवणारे आहे. एम पी सी बीच्या ई I A सारांशानुसार प्रकल्पाच्या दहा किलोमीटर परिधीत चौदा पूर्णांक ब्याऐंशी शतांश लाख लोकसंख्या प्रभावित होईल आणि हवा गुणवत्ता मर्यादेत असली तरी उत्सर्जन वाढेल. पब्लिक हिअरिंग ऑर्डर दोन हजार पंचवीस मध्ये अशा स्थानिक चिंता नोंदवल्या गेल्या आहेत. पी यू बी मेड दोन हजार पंचवीस ने केलेल्या अभ्यासानुसार सिमेंट प्रदूषणामुळे श्वसन आणि हृदयरोग वाढतात, विशेषतः प्लांटजवळील लोकांमध्ये जास्त पाहायला मिळतात. ई पी ए दोन हजार पंचवीसचा अहवाल सांगतो, सिमेंट प्लांटचं एस ओ दोन, नॉक्स आणि कोमुळे आरोग्याचे धोके वाढतात. सायन्स डायरेक्ट दोन हजार अठरा अहवाल म्हणतो, उत्सर्जनामुळे फुफ्फुस कार्यक्षमता कमी होते आणि कर्करोगाचा धोका वाढतो. टेलर आणि फ्रान्सिस दोन हजार तेवीस अहवाल सांगतो, मातीतील टॉक्सिक एलिमेंट्समुळे पर्यावरण नुकसान. अशा अभ्यासांमधून स्पष्ट आहे की सिमेंट प्लांटचा तिसरा मोठा प्रदूषक आहेत, ज्यामुळे हवा, पाणी आणि मातीचे एकत्रित नुकसान होते. भारतात सी पी सी बी सारख्या संस्था असे अभ्यास पूर्ण माहिती देतात. माजी नगरसेवक उदय रसाळ म्हणतात की हा प्लांट चौदा ते पंधरा किलोमीटर परिघात प्रदूषण पसरवेल, ज्यामुळे लाखो लोकांचे आरोग्य धोक्यात येईल. अदानीसारख्या इतर प्रकल्पांमध्येही चौदा किलोमीटर रेडियसमध्ये प्रदूषण होते, अशा स्पष्ट नोंदी आहेत. रसाळ पुढे म्हणतात, कल्याण मोहने येथील हा प्रस्तावित सिमेंट प्लांट केवळ औद्योगिक वाढ नव्हे, तर पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्यासाठी संकट आहे. अंदाजे वीस लाख लोकसंख्या असलेल्या या परिसराला धूळ आणि उत्सर्जनाचे परिणाम भोगावे लागतील, ज्यामुळे कल्याण पूर्वेसह संपूर्ण शहरात जीवनमान खालावेल. दरवर्षी अंदाजे चार लाख नव्वद हजार लोकांचा मृत्यू हा सिमेंट उत्सर्जनातून होणाऱ्या प्रदूषणामुळे होतो, असे अभ्यासक सांगतात. त्यामुळे एम पी सी बीने आणि स्थानिक प्रशासनाने पब्लिक हिअरिंग दरम्यान नागरिकांच्या सूचना गांभीर्याने घेतल्या पाहिजेत. कल्याण डोंबिवली शहरातील व या प्लांटपासून चौदा ते पंधरा किलोमीटर परिघात असलेल्या लाखो नागरिकांनी या प्लांटबाबत हरकती नोंदवल्या पाहिजेत.
अन्यथा हे प्लांट नागरिकांसाठी दीर्घकालीन आपत्ती ठरतील, असेही त्यांनी म्हटले. तसेच पुढे उदय रसाळ म्हणाले.
हा अंबुजा सिमेंटचा प्रस्तावित प्लांट चौदा ते पंधरा किलोमीटर प्रद- परिघात प्रदूषण पसरवेल. त्यामुळे लाखो लोकांचे आरोग्य धोक्यात येईल. अदानीसारख्या इतर प्रकल्पांमध्येही चौदा किलोमीटर रेडियसमध्ये प्रदूषण होते अशा स्पष्ट नोंदी आहेत. कल्याण मोहने येथील हा प्रस्तावित सिमेंट प्लांट केवळ औद्योगिक वाढच नव्हे तर तो पर्यावरण आणि आरोग्यासाठी आरोग्यासाठी संकटच आहे. अंदाजे वीस लाख लोकसंख्या असलेल्या या कल्याण डोंबिवली शहराच्या आणि आजूबाजूच्या परिसराला धूळ आणि उत्सर्जनाचे परिणाम भोगावे लागतील. त्यामुळे कल्याण पूर्वेसह संपूर्ण शहरात जीवनमान खालावेल. दरवर्षी अंदाजे चार लाख नव्वद हजार लोकांचा मृत्यू हा सिमेंट उत्सर्जनातून होणाऱ्या प्रदूषणामुळे होतो असे अभ्यासक आणि अ, अभ्यास करणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून सांगण्यात येते. त्यामुळे एम पी सी बीने स्थानिक प्रशासनाने अ, जनसुनावणीच्या दरम्यान नागरिकांच्या सूचना गांभीर्याने घेतल्या पाहिजेत, अन्यथा अनर्थ नक्की होईल. कल्याण डोंबिवलीतील अ, शहरातील या प्लांट पासून चौदा ते पंधरा किलोमीटर परिघात असलेल्या लाखो नागरिकांनी या प्लांट बाबत हरकती नोंदवल्या पाहिजेत, अन्यथा प्लांट नागरिकांसाठी दीर्घकालीन आपत्ती ठरणार आहे. या घातक प्लांटच्या रेडिय रेडियसमध्ये येणारे कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली, कल्याण ग्रामीण असेल, उल्हासनगर किंवा अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाच्या अ, संघ असेल, यांच्या सगळ्या आमदारांनी मतदारांच्या व त्यांच्या मुलाबाळांच्या आरोग्यासाठी घातक असलेल्या प्लांट बाबत सर्वात पुढे उभे राहून अ, हरकत नोंदवली पाहिजे. आणि अ, खरं तर यासाठी लोकप्रतिनिधींनी या प्लांटला विरोध करावा आणि लोकांनीही हरकती पाठवण्यास आव्हान करावे. खऱ्या अर्थाने आमच्या आरोग्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची हीच खरी वेळ आहे आणि हा घातक प्रकल्प थांबला पाहिजे. कल्याण डोंबिवलीकरांच्या, नागरिकांच्या, मतदारांच्या भल्याची एकच गोष्ट होऊ शकते की असा घातक प्लांट जो आमच्यापासून लांब असावा. धन्यवाद.